आपल्या जाण्याची वाट पाहू नये, राहण्याची वाट पाहावी. त्याच्याशिवाय एक क्षण एक युगाचा वाटावा, असं जीवन जगावं.
चोवीस मार्च सन एकोणावीसशे चोपन्न साली देशमुख दिंडीचे विणेकरी श्री पांडुरंग जाधव यांच्या सुलक्ष्मी नाथ दुर्गा हिने एका गोरज मुहूर्तावर सकल सौभाग्य संपन्न रुक्मिणी बनून महाराजांच्या जीवनात लक्ष्मीच्या पावलांनी पदार्पण केलं. त्यांच्या संसार वेलीवर एकोणावीसशे अठ्ठावन्न साली भगवती, एकोणावीसशे बासष्ट साली रासेश्वरी, एकोणावीसशे त्रेसष्ट साली चैतन्य अशी फुलं उमलली. एक भाग्यशाली संस्कार विश्वकल्याणार्थ अवतीर्ण झाला. महाराज यांचा एकुलता एक तरुण मुलगा चैतन्य त्यांचा अकस्मात कारणामुळे निधन झालं. सातारकरांची वारकरी परंपरा. श्री क्षेत्र पंढरपूर वारी. पंढरपूरची वारी महाराष्ट्राचं एक आगळं वेगळं नवल विशेष आहे. विश्वाला आनंद आश्चर्य देणारी ही वारी आषाढी आणि कार्तिकीला शुद्ध एकादशीला संपन्न होत आहे. आषाढी वारीला सर्व संतांच्या पालख्या पंढरीला लाखो वारकरी भक्त भाविकांसह आपापल्या गावापासून पायी वाटचाल करत टाळ विना मृदुंगाच्या नादब्रह्माच्या आनंदात पंढरीत येतात.
आपल्या जाण्याची वाट पाहू नये, राहण्याची वाट पाहावी. त्याच्याशिवाय एक क्षण एक युगाचा वाटावा, असं जीवन जगावं.